आम्ही रस्त्यातून पालखीची सवारी करत येत होतो.
सव्वा
आम्हाला इथे
अय यो माऊली.
जाम आम्हाला सुधल्यान साप पाय माझं.
मग तुझं मी
म्हणा झालंय कसा चालू ना कसा रो म्हणा, आता कांद्यावर याची बारी आली.
नाही उठत राजा, लय थकलाय. जय Ekveera, जय Ekveera, जय Ekveera. बोल ना, बोल ना, जय Ekveera, जय Ekveera, जय Ekveera. आज आहे आपला दिवस चौथा, गंगा स्नान. गंगा स्नान चालू आहे यमुनाच्या काठी. तर रोज प्रमाणे आज पण आम्हाला लेट झालाय. राजाबाई घरी बायकोला शिवा देऊन आतून उचलायला लागणारा आज बघा काय जीव चाललाय ना, काय हाल चाललंय ते. सुजल शेठ, सुजल शेठ, घाटाचा प्रवास आपला चालू झालेला आहे. भाऊ बघू शकता तुम्ही, फुल एनर्जी घेऊन चाललेले आहेत. आईच्या गावात राजा बघू शकता, वहिनी सोबत राजा. बघ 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 बघ, आयफोन बघ ना, आयफोन बघ कसा ठेवलाय. आयफोन म्हणा कसा मागे ठेवलाय. अरे काय राजा आहे, फालतू ट्राय मारता तुम्ही पण. खंडलीच्या घाटाने ना एवढी भारी हवा सुटले, लय खतरनाक. असं स्वर्गात चाललोय असं वाटायला लागलंय आता. हँडसम बॉय बघा, बॉडी गोरा आहे तर कसं दाखवतो अंग मस्त. आम्ही बघ अख्खा कव्हर केलाय, अख्खा अख्खा म्हणजे कव्हर करून टाकलाय. हो, राजाने आणि इशारा दिलेला आहे. निसर्ग स्नॅक्स आपलीच माणसं आहे ती. बी लागल्यात, भूक लागले सगळ्यांना, आम्हाला पण लागले, आम्ही पण खातो आता. सुजल कडक, चल घास बारीक घे, बारीक घे, भेटल घे, भेटल दुसरा भेटल घे, कोण नाही.
पिंजोरला जोड द्या.
तर मित्रांनो, आम्ही आलतो वानखेडे स्टेडियमच्या इथं आणि इथं मला इथं ईशान किशन भेटलेलं आहे. ईशान किशन भेटलाय. बोलतो.
एक किंग आहे राजा 777.
No no. काय बोला, काय बोला.
आंखों में तेरी आजा बसी आजा बसी याद आए, दिसत नाहीये. पावशेर घाट चारलो आताशी, पावशेरच ना, पावशेर पण नाही, 20% 20 पब्लिक आलेली आहे. हो सुजल भाई बघ कसा करतो सुजल. राग आली, राग आली का? माझ्यावर बघणार आहे का नाही? म्हणा वलगला का नाही? वलगला ना? मी तो मॅच चला. तर काय मी कसा तरी यांना मनवलेला आहे. मॅन वर्सेस वाईल्ड आपण बघू शकता आता. अरे सगळा सक्सेसफुल झाल्या बोलतील, वा धीरज, अभिमान आहे, अभिमान आहे तुझ्या आमच्या जोडीला असल्याचा. बोल तुला काय पाहिजे, बोल बोल तुला काय पाहिजे. तर याचप्रमाणे आम्ही आता चढलेलो आहे, एक्सप्रेसला लागलेलो आहे, एक्सप्रेसला लागलेलो आहे आपण. काहीच लय भयानक रोड आहे या. हात दे, हात दे ना. हा भावाला तर मी घेतो.
हे खंडाला घाट वळणाची वाट निघालो आईचे भेटीला, चैताचे सणाला जत्राही भरते आईचे.
आम्ही आलो चोर वाटेत, आलो चोर वाटेत. तर आता मावशीला ते विचारणार आम्ही. आता इथं पहिले काहीतरी खाताव ना ना, मावशीला विचारणार आहो रस्ता, डायरेक्ट मॅपच घेत आहो.
माझ्या रूपाच्या ठिणगीला तुझं काळीज पेटू लागलं, माझ्या रूपाच्या ठिणगी
राजा पोर पसंत आहे का? पोर पसंत आहे का? ए तोंड दाखर ग. आई आम्ही एवढी जाणार इथं 5-6 जण आहो. याच्यामधला तुला असा चेहरा बघून असा कोण असा वाटतो हिमल खाणारा, वापस दारू पितो कोणतरी, असं का वाटतो याच्यातला कोण? कोण कोण योगा वाईट कपड्याला हा दात दात मला वाटतं ना ना मी कसं वाटतं, मी आज घसलं नाही, आज घसलं नाही. तर मित्रांनो आम्ही भासागलेलो आहो, तर आता रस्ता काय भेटत नाही, डोंगऱ्या वाटेने चाललो आहो. तर आता बघू का होतो, लई दमलाव, मना पाणी काय भेटलत नाही, घसा साफ सगळं बाटली लपव, बाटली लपव, काय गावचा कौशा पाणी काय भेटला नाही आम्हाला, दम लागले.
हे सॉंग बघ कधी
हा चक्कर पण, याला चक्कर पण आलती, पण मी रनिंग केली खूप, घाम काका वाला गेला पिल्ला, तेव्हा त्याला पाणी पाजला.
सॉंग बघ कसं भेटलं कधी सॉंग बघ. खूप मेहनत नंतर
म्हणजे मित्रांनो आम्ही आलो मंकी पॉइंट आहे का कंचा पॉइंट आहे काय माहित नाही, इथं आलो लय लोक आहे इथं, कोण कोण कोणाला ओळखतो का बघा.
काय इथं विषय काय तुम्हाला का 100 देतील नाश्त्याला
का आला किती
आपल्या पाण्यात हे झाला तो.
हटालीच का
चला आपलंच आहे. तर काय आपण बघू शकता इथं नवीनच धंदा खोललाय.
आम्ही आणकर जाऊ नामकर
बघू आता पहिला कस्टमर आहे, हॅपी कस्टमर.
करता बरं टीव्ही मारून
शेंगा खाऊन झाल्यावर मला द्या काय ज्या पेरू तर पेरू नाही दिला म्हणा. शेंगा खाता चला आणि ते काहीच ठेवणार नाही. आ काय शेंगा कापवतील व्हिडिओ काढता काढता या खाता काय शेंगा खाता येणार नाही. चला मग. तर मित्रांनो इथं बघू शकता तेव्हा आहे आत्महत्या पॉइंट. हे इकडे बघ बर्गमॅन का बघतो, डँगा बघले ना डँगा गंपू तुझ्यावर डँगा आहे त्याच्या. बघू शकता तुम्ही आमचे माऊली किती थकलेले आहेत. माऊली, ए माऊली,
<laughs>
Aaimauli माझी Aaimauli. तर धमाल मधला तो डब्ल्यू होता नाही का, डब्ल्यू धमाल मध्ये तो 10 करोड लपवलेलं, तो डब्ल्यू आम्हाला भेटलाय. आता आम्ही चाललो तिथं, जाता बघता 10 करोड आहेत का काय राहिलेलं थोडंफार. बघा तुम्ही डब्ल्यू, बघा डब्ल्यू आहे तो सध्या तो उभं झाले आणि त्याचा म्हणजे जरा तो खालून डब्ल्यू आहे, इथं भराव गेला ना म्हणून तो डब्ल्यू गेला. बघता आतमध्ये जाऊन.
महिला महिला इथपासून तर इथपर्यंत साथ हवी आहे तुझी. आता फायनली आमची वस्तीच्या ठिकाणी आम्ही पोचणारच आहोत. असं झाला आमचा काम झाला बोलो. आता काय काय राहिलाय, काय काय बघायला लागेल.
आता जेवायला काय आहे का नाही काय माहित.
ठेवला तर काही नसेल, राहिलाय काय काय त्या घालायला लागेल आम्हाला आता.
मिसल राहिलेली मिसल सकाळची.
पापराशी भाकर का भात, एक काम करता हो, भात आणता ना तलता हो खाता हो. आता अरे पोरांच्या क्या झोपा झाल्या
अरे आम्ही पोचतात.
या.
अरे आता आलं काय?
आता आलं काय तुमच्या गाडी ना लाव का? हा
मुन्ना आहे मुन्ना. जा आराम बिराम करा आता, जेवण वगैरे करून घ्या.
झोप झाली पोरांची. पोर हो घेतो जेवण करून. हा हा भूक लागले जाम, मना पक्की लागले. फायनली आलो बाबा, I love you बाबा. बाबा लय कालं पडलं हो तुम्ही. आलत तेव्हा लय भारी दिसत होत तुम्ही. लय का राशनचं तांदूळ फायनली कबूल केलेले बाईनी शेवटच्या दिवशी. बाबा गेलं, बाबा गेलं, बाबा गेलं, बाबा कामानं सोडून काय गेलं बाबा. बाबा ये ना वापस, बाबा ये ना तुझी लाली लालो लाली लाल.
अभी देख बाबा का वजन, इसको बोलता है बाबा जी का वजन. चेला चेला है, चेला चेला ही रहेगा, गुरु गुरु ही रहेगा.
इका सोडू का, इकू सोडू का धीरज?
चला आमची उजवी साईड, आमची उजवी साईड घालवलं ना बाबाला कॉमान.
अभी देखते हैं बाबा की ताकत. अभी राकेश भी उसका शिष्य चेला भी आएगा तो भी बाबा हिला नहीं पाएंगे. राकेश भाई तुम भी आ जाओ तो भी कुछ होने वाला नहीं है.
बाबा कायम वजनात. तर आदरणीय ऋषीजी, ऋषी पाटील ना आपल्याच आहेत मग बंद आहेत, बाई बंद आहेत तरी मला शिवा देतो. तर मग आता आपण ऋषी सरांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. हा? तर लग्न कधी करता तुम्ही?
लग्न
करते पोर बघ ना.
थोड्या तिथून गेलो का लग्न होणार माझा.
कसं काय कसं काय
हा मग आता लग्न कसं होता?
नाही अरे म्हणजे आता पोर बीर काय कुठली काय
लोक जमून देतील का लगीन तुझा?
पोर आता पोर बघू, बघ भेटल ती करू.
काय?
हा
तुमचं असं काही नाही. आता इथल्या गेल्यावर मला काय खावशील का नाही?
त्या बटाट्याचा काय त्या प्राईज
हा बटाट्याचं काय ते प्राईस
बोल ना, कावीन पाहिजे ते आता
प्राईज प्राईज
पाहिजे त्या बोल ना.
खाऊ.
बघू पण पाहिजे ते प्राईजच का होईल त्या स्वस्त.
निघला पहिला त्याला. चल बंद कर बाबा.
मी पहिल्या का नाही राहिलेलो.
बस थोड्याच वेळात आता पोचू. झाला झालो, पोचलो फायनली ना. आता जे काय दर्द दुःख होते माझे पायाचे सर्व आता मिटलेले आहेत आईचं देऊळ बघल्यावर. राजा
फायनली आम्ही कार्ले गावात पोचलेलो आहे. तरी आमचा उद्या सकाळी ठीक 10 वाजता दर्शन होईल. तो विनू शेठ बकडा कापील, मानाचा बकडा.
आपण खायचा मस्त पनीर चिल्ली काय असेल ते डाल भात मस्त ना. मग संध्याकाळचे बॅक टू होम.
बघाच माझी पालखी आईच्या दरबारात पोचली. ते बिसलेरीचा पाणी वेगवेगळा, त्याच्यामुळे आवाज बसला. उद्या इथून पालखी सकाळी 9 वाजता निघणार आहे. गुलाल उचलून.
तर आता आम्ही चाललेलो आहे आई एकवीरच्या मंदिरी कलाधामाचा. तर ह्यो आमच्या जोरीला नेवालीपासून चालत आहे ना, आता आमच्या जोरीला चाललाय Ekveera आईच्या दर्शनाला. आता बघा आपलं पालखीतले मेंबर वरती गेलते तर वरती गर्दी आहे का?
काही नाही, गर्दी वगैरे काही नाही, मस्त दर्शन भेटला. पब्लिक वगैरे काही नाही, आता मस्त दर्शन, खूप छान दर्शन भेटला.
फोटो बिटो काढतात का?
काढले सगळे मस्त.
मग आता येतो आम्ही जाऊन, फ्रेश व्हा, मस्त आराम करा. बाबा बोल ना.
आता आम्ही उतरतो, माझं पाय जाम आम्हाला सुधल्यान साप पाय माझं.
मग तुझं
मला झालाय कसा चालू ना कसा रो, मला आता कांद्यावर याची बारी आली.
मी मालिश करून देतो, तुझी टेन्शन नको घेऊ.
आता मला गिरीश पण लावायची गरज नाही, काय नाही, ते तुटतील फटक्याच अर्धे वाटण. चला.
नको नको, टेन्शन नको घेऊ. Aaimauli आहे आपल्याला उद्या पण यायची. Ekveera पाच पायरी मंदिर. Ekveera माऊली सुजलचा लवकर जमू दे, भाऊची तब्येत जराशी आठवू दे. आता आम्ही पोहोचलेलो आहे Ekveera मंदिरात. आत्म उद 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 उद. चला आता आम्ही घुसतो आणि बघू किती काय लाईन आहे, काय आहे विषय, थेट दर्शन आहे का काय आहे ग्रेट, बघू आता दाखवतो तुम्हाला.
फायनली थेट दर्शन आम्हाला भेटणार आहे.
वक्रतुंडा त्रिनयना या माझे
आई माऊलीचा,
सिनेमॅटिक. चाललो आता घरी चाललो, घरी चाललो. येता उद्या, येता उद्या आता वापस. वा येता होता उद्या वापस.
तुला थोडंफार तरी कळतंय का?
मस्त झाला 25 काम. तुमच्या आठी एवढी रिक्स घेतली मी. फोटो काराची, फोटो नाही Karla आपण, व्हिडिओ काढली. आपण नियमाचं उल्लंघन पण नाही केला. तो बोलला फक्त फोटो काढू नका, आपण व्हिडिओ काढली. कोणची चुकी आता? त्याची चुकी आहे, त्याने सांगायला पाहिजे होता. दीपेश भाऊ, दीपेश भाऊ कोण आहे? दीपेश भाऊचा भाऊ रुपेश. काय नाव आहे? दीपेश, रुपेश.
सुभाष.
आई एकविरेच्या मंदिराच्या इथं काम करताना यांचा तर झालाय लगीन, आता यांचा काहीतरी होईल चांगला. काढतो घरान कधी मारलेल का रे दारू?
मारला ना भाई, मारला ना.
हा मारलेला
घरांना इथं कुठं तरी मारला पण झाला.
हो, त्यात आला यो घराचे ना आपला बाबा.
गरज म्हणजे
मग मग काय बोलतो बाकी कवा आला तर चालत याला काय आलाय, चांगला जवान माणूस तू.
<laughs> चालू देऊ ना.
शुभमला पाठवा बिटवाचा. हा? तुला एक उपाय सांगू, उपाय. तू आहे ना रोज आहे ना Ekveera ला रोज चर उतार चर उतार कर. नाही या काय या आहे ना त्या काय तुला बोलतात, या
धीरज इकडे.
त्याला चेने डोंगरा पाठव,
जर कमी नाही झाला ना माझं नाव नाही धीरज.
चेने डोंगरा पाठव लागेल, चेने डोंगरावर, चेने डोंगरा पाठव.
हा नाही झाला कमी ना ते याच्या वरती चर ना दे उरी मारून.
याला ओळखता का तुम्ही?
ही खतरनाक रे.
याला ओळखत असाल तर सांगा म्हणा.
हा बेकार फोटो काढला म्हणजे चांगल्या माणसांना चांगलाच फोटो नाही देतात, यावर लक्षात ठेव.
कसले फोटो भारी येतील बघा. सगळा
काय थोबारान चांगली लागतात.
जा आलाय फोटो, तो उजेड पडलाय तिकडं असा फोटो आलाय.
उजेर पारला, उजेर पारला ना, इथं आला होता उजेर पारलाय, गेलो ना आका उजेर जाईल. वरून खालूपात बघायला
कसं आहे काम 25
याला लग्न करायचे, याला पोर बघायचे. पोरीला मला वाटतं तुझ्यासाठी पोर बनली नसेल, तिला खाऊन खाऊन जारी करायला लागेल.
काय नाही, आपण बनवायला दिले काय रे?
मॉन्जिनीस मध्ये
ऑर्डर बुक,
आता एकच आणले वटी ना, एवढी जण आहे तिथं ना.
मला नको देऊ.
भावानी घेतले, आता कोणाला माहिती आहे कोणी घेतलंय खर्च.
मला
या बघ आता एकाने निघते Karla फोटो, आता दुसऱ्याने घेतलाय. कारण काय झालं धंदे येत याच्यात पण कॉम्प्रोमाइज आहे तुमचा. किती किती रुपये दिले आणि केला ना नाद आणला ना. कोण बोलला होता नाही आणणार, डायरेक्ट ना भाई खर्च केला, खर्चच करून टाकला.
बोलू ना त्याला भाऊ कचुरशा.
आता मला वाटतं प्रत्येकाची इच्छा आहे का एक एक फोटो प्रत्येकाचा निघला पाहिजे.
पण पासला आता यो. बघू शकता काय खर्च आहे, 50-50 रुपयात स्टँड बोलवल्यात. 50-50 रुपये स्टँड बोलवले. ऐसा ये बा अरे ह्यो दिसतच नाही कुठल्या जागेमधल्या. सॉरी गाईज, माफी असावी. तर मित्रांनो दर्शन झालेलं आहे आपला, या मिनी दर्शन झालंय. अजून उद्या कपडे घालून याचे टाकाटाक बनवून यायचे अजून. तर आता आम्ही जातो खाली, बघू काय आहे का खाया बियाला. मूड झाला तर खाव. मग आता जातो आम्ही खाली आणि बघू उद्या काय आहे त्या दाखवतो.
दर्शन खूप चांगला झाला आज पण.
उद्या माझा टाकाटाक राजाभाई काय घालणार आहे उद्या?
उद्या कुर्ता.
कुर्ता घालणार आहे राजाभाई. हा, भाऊ काय घालणार आहे?
आई माऊलीचा उदो उदो.
भाऊ जीन्स पॅन्ट घालणार आहे आणि वरची बॉडी उघडी त्यानं गंगे.
उद्या गंग्या बाबाला घेऊन नाचायचंय. उद्या गंग्या बाबाला घेऊन नाचायचंय.
चला मग, चला मग भेटूया जेवाच्या ठिकाणी. जेवताव आणि जय Ekveera.
गाईज भावानो, आपल्या भावाला फुल सपोर्ट करा.
भावाचे पहिला आणि दुसरा दिवसाचा
धन्यवाद.
कशामुळे माहिती आहे का, भाऊ जरा दिमागाला चांगला आहे. भाई भाऊ हा बघा चालाच्या टायमाला बसायचा
बसलेल काय?
ना
आणि थोडा 2 किलोमीटर असला तर उतरायचा लगे लगे नाचायचा असेल.
2 किलोमीटर पण नाही, अर्धा किलोमीटरच आला, अर्धा किलोमीटर आलाय.
हा हे रिक्षावाल्याची शान, रिक्षाची शान धान नाव आणि दादा बोलता
ना थक
भाऊंचा ब्लॉग बघितलाय आणि नेमका आम्हाला आवडलाय.
आणि तो कॉल आला असता.
बाबू तुझं केस लागले तर इथे
Karla नाही, कापलं.
हे पण दोन पोरांना लग्न करायचे आहे. पोर आणली पण झालं.
नाही नाही नाही, चांगली चालेल.
केस गल्लेली.
यो हॉट आहे, चांगला मुलगा आहे, त्यात दाखव.
<laughs>